नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो आपला शोल्डर उतरणे या प्रॉब्लेमवरती आहे. म्हणजे आजचा एक आपण नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे आणि तो खूप महत्त्वाचा आहे. ते म्हणजे एकाच साईडचं तुमचं जे शोल्डर आहे ते उतरतं आणि एका साईडचं जे शोल्डर आहे ते बरोबर बसतं. तर एका साईडचं शोल्डर का उतरतं ते मी तुम्हाला आज सविस्तरपणे सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ जो आहे तो कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर पहा, या इथे हा जो ब्लाऊज आहे यावरती मी तुम्हाला सांगणार आहे काय काय करायचं असतं. सर्वात पहिल्यांदा आपण जेव्हा हुक आणि लूक पट्टी जोडायच्या आधी पहा काय करतो, ही हुक आणि लूक पट्टी मोजून घेतो आणि परत जो एक्स्ट्रा काही गळा असेल तो काय करतो, कट करतो. किंवा एखादी पट्टी म्हणजे हुक आणि ही लूक पट्टी जी आहे ती कमी जास्त समजा झालेली असेल तर आपण काय करतो, जी एक्स्ट्रा झालेली पट्टी आहे ती काय करतो, कट करून काढतो. तर कट करताना आपण काय करतो, हा जो गळा आहे, आता ही जी एक्स्ट्रा पट्टी झालेली आहे समजा, तर जी एक्स्ट्रा पट्टी आहे ते आपण काय करतो, इथून गोल आकार असा देऊन कट करून काढतो. त्यामुळे काय होतं, एकच साईडचा जो भाग आहे म्हणजे एकाच साईडचा गळ्याचा भाग जो आहे तो आपण कट करून काढल्यामुळे पहा काय होतं, इथून हा जो भाग आहे असा पसरतो. हा भाग जो आहे जो आपण कट केलेला नाही तो आहे असा राहतो आणि दुसरा भाग जो आहे तो इथून असा मोठा होतो. त्यामुळे इथून पूर्ण गळा एका साईडचा आणि हा दुसऱ्या साईडचा सुद्धा गळा जो आहे तो मोठा होतो. तर नेहमी आपल्याला काय करायचं आहे, हुकलूक पट्टी मोजायची आहे आणि गळा कट करून झाल्यानंतर काय करायचं आहे पहा, पायपिंग करण्याच्या आधी म्हणजे पायपिंग करण्याच्या आधी काय करायचं, हा भाग आणि हा भाग जो आहे तो मोजायचा. तर तो कसा मोजायचा, आता ही एक्स्ट्राची पट्टी आहे पहा, इथे तुम्हाला दिसत असेल ही बटन लावलेली जी पट्टी आहे ती एक्स्ट्राची आहे आणि ही काच केलेली आहे ती आपण आतमध्ये फोल्ड केलेली आहे. तर ती सोडून द्यायची आणि इथून हे दोन्ही जे भाग आहेत ते असे चेक करायचे. तर पहा इथे माझे दोन्ही भाग अगदी बरोबर आलेले आहेत, म्हणजे आपलं शोल्डर जे आहे ते पडणार नाही. जर तुम्ही म्हणजे एका साईडचा जर भाग कट केला, पट्टी जी एक्स्ट्रा असेल ती, तर काय होतं, हा भाग एका साईडचा मोठा होतो आणि तुम्ही हे चेक करत नाही, त्यामुळे एका साईडचं शोल्डर जे आहे ते उतरतं.
तर नेहमी आपल्याला पायपिंग करण्याच्या आधी हुकलूक पट्टी जोडून झाली की हा गळा जो आहे तो हे पट्टी जी आहे ती एक्स्ट्रा सोडून द्यायची आणि या पद्धतीने चेक करायची आहे. जी कोणती पट्टी तुमची एक्स्ट्रा असेल ती काय करायची आहे पहा. जी पट्टी एक्स्ट्रा असेल ती तुम्ही शोल्डरमधून कट करून काढू नका. पहा, शोल्डरमधून अजिबात कट करायचं नाही, म्हणजे इथून कट करायचं नाही आहे आपल्याला. तर काय करायचं आहे, जेवढा भाग एक्स्ट्रा येतोय तेवढा इथेच, आता या इथे ही पायपिंग आहे तर मी पायपिंग लावायच्या आधी सांगते, हे लक्षात घ्या. इथेच काय करायचं आहे, एक थोडीशी एक शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे जेवढं एक्स्ट्रा आहे तेवढं इथं आधी अशी कटोरीच्या या इथे अशी शिलाई देऊन घ्यायची आणि परत गळा चेक करायचा. म्हणजे जो गळा मोठा झालेला आहे तो गळा काय होतो, याच्या बरोबरीने तयार होतो. तर पहा, शोल्डर अजिबात कट करू नका, शोल्डरमध्ये परत तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम येईल. त्यासाठी मी तुम्हाला सांगते, इथूनच एक शिलाई द्यायची आणि हा गळा आणि हा सेम करून घ्यायचा, परत चेक करायचं आणि मग परत तुम्ही पायपिंग करून घ्या. किंवा आता इथे मागं मी लेस लावलेली आहे त्यामुळे काय झालं, फक्त पुढच्याच गळ्याला पायपिंग आलेली आहे. जर तुमच्या पूर्ण गळ्याला पायपिंग असेल तर काय करा, आधी गळे चेक करून घ्या, मग शोल्डर जोडा आणि मग पूर्ण पाठीमागच्या आणि पुढच्या गळ्याला तुम्ही काय करायचं आहे, पायपिंग करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही सर्व चेक करून पहा. जर तुम्ही असं केलं नाही, एक गळा मोठा आणि एक गळा छोटा झाला तरीसुद्धा तुमचा जो गळा मोठा आहे तो लूज पडणार आहे आणि शोल्डर जे एका साईडचं आहे ते उतरणार आहे. आणि आता दोन्ही तुमचे गळ्याचे आकार जर बरोबर असतील तरी तुमचा जो ब्लाऊज आहे तो एका साईडून उतरत असेल तर काय करायचं पहा, मुंडा मोजायचा. या साईडचा मुंडा जो व्यवस्थित बसतो एका साईडचा तो मुंडा आणि हा मुंडा बरोबर आहे का हे पाहायचं. जर नसेल, दुसऱ्या साईडचा मुंडा जर टाईट झाला असेल तरीसुद्धा हे जे शोल्डर आहे ते या पद्धतीने एका साईडचं पडणार आहे. तर त्यासाठी पहा, बारीक सारीक ज्या गोष्टी असतात ते स्टिचिंग करताना आपल्याला फॉलो कराव्या लागतात, तरच ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट बसतो. इथे ही क्रॉसपट्टी व्यवस्थित आहे का पाहायची, हे इथलं अंतर जे आहे ते बरोबर आहे का पाहायचं, गळ्याचे आकार व्यवस्थित पाहायचे, दोन्ही कटोरी सेम तयार झालेले आहेत का हे सुद्धा पाहायचं, मुंडा आपला व्यवस्थित आहे का हे पाहायचं, शोल्डर उतरू नये म्हणून पहा पायपिंग सुद्धा इथून अडीच अडीच इंचावरती पहा, हा पुढचा भाग आहे इथपर्यंत 2 ते 2.5 इंच आणि इथून पाठीमागून 2 ते 2.5 इंच. इथून पट्टी लावताना थोडीशी खेचून लावायची, याने काय होतं गळा इथे बरोबर एकदम टाईट असा बसतो, अजिबात इथे गळा लूज पडत नाही. मुंडा सुद्धा चेक करायचा दुसऱ्या साईडचा, ज्या साईडचा पडतोय तो कमी असेल आणि या साईडचा जास्त असेल तरीसुद्धा तुमचा हा शोल्डर पडणार आहे. तर ते सुद्धा चेक करून मगच फिटिंग करायचं आहे. पहा, तुम्ही जर माझे स्टिचिंगचे व्हिडिओ पाहत असाल तर त्यामध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी सांगत असते, स्टिचिंग करताना काय काय करायचं असतं ते पहा. तर सर्वात मेन कारण काय असतं एका साईडचं शोल्डर पडण्याचं, गळा. गळा एका साईडचा लूज झाला ना तर शोल्डर तुमचं एका साईडचं नक्कीच लूज पडणार आहे. आणि आपण पहा, मी तर नेहमी काय करते, हुक आणि लूक पट्टी जेवढी तयार ब्लाऊजची आहे तेवढीच मी या इथे म्हणजे मापाला जे ब्लाऊज आलेलं आहे त्याची जेवढी हुक आणि लूक पट्टी आहे तेवढीच मी या ब्लाऊजची सुद्धा ठेवते. तर ठेवल्यानंतर पहा गळा मोठा झालाय का हे चेक करायचं आहे. म्हणजे आपण काढताना काय करतो, बरोबर मापाने अर्धा इंच आपण एक्स्ट्रा ठेवतो, पण नंतर आपली या इथे तिरकी शिलाई असते, शोल्डर उतरू नये म्हणून आपण इथे पहा एक तिरकी शिलाई दिलेली असते, त्यामुळे सुद्धा गळा कमी होतो. बऱ्याच मला मैत्रिणींचा प्रश्न येतो की तुम्ही जेव्हा ही हुक आणि लूक पट्टी मोजून जेव्हा एक्स्ट्राची हुक लूक पट्टी असते ती तुम्ही कट करता त्यावेळेस गळा मोठा होत नाही का? तर नाही होत, कारण पहा आपण आधी इथे डाऊन केलेलं असतं, परत आणि अर्धा इंच आपली शिलाई येते, त्यामुळे पहा इथे गळा जो आहे तो मोठा होत नाही आणि बरोबर आपण मेजरमेंट घेतलेलं असतं, त्यामुळे पहा अजिबात काहीही प्रॉब्लेम येत नाही. हुक आणि लूक पट्टी लावून झाल्यानंतर सुद्धा मी हे सर्व चेक करते, हा पार्ट हा पार्ट, परत इथून कटोरीचा जो आकार आहे तो सुद्धा चेक करायचा. इथून कटोरीचा आकार एका साईडचा पहा मोठा आणि एका साईडचा छोटा झाला तरीसुद्धा पहा हा जो आकार आहे कट केल्यानंतर होतो तसा. आपण पेपर कटिंग करताना व्यवस्थित आकार दिलेले असतात तेव्हा बरोबरच आपले ते गळ्याचे आकार असतात ते असतात, परंतु जेव्हा आपण कोणताही भाग एक कमी जास्त झाला की आपण कट करून काढतो. तर हे सर्व चेक करायचं आहे. आपल्या नवीन शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना हा प्रॉब्लेम कशामुळे होतो हे समजत नाही, तर ही ट्रिक फॉलो करा आणि पहा तुमचा ब्लाऊज कसा बनतोय. तुमचा ब्लाऊज जो आहे तो एका साईडून अजिबात उतरणार नाही. तर मी ही सांगितलेली ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.